ऐतिहासिक गोष्टी काही मिथ्सवरून येतात, काही दंतकथावरून येतात. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं तर जेजुरी गडाला नऊ लाख पायऱ्या जेजुरी गडाला म्हटलं जातं. मग नऊ लाख पायऱ्या आहेत का तिथं? काही मिथ्स असतात, काही जातक कथा असतात, काही दंतकथा असतात, काही ओव्या असतात, त्या निग्लेक्ट करायच्या. शिल्प असतात, निग्लेक्ट करायचं. ऐतिहासिक साधनं ज्यावरती इतिहास लिहिला जातो त्या इतिहासाचे जे काही पुराव्यादाखल ज्या काही गोष्टी गृहीत धरल्या जातात त्या सगळ्या निग्लेक्ट करायच्या. कारण काय, तर महात्मा फुले माळ्यांचे, होळकर धनगरांचे आणि टिळक ब्राह्मणांचे, म्हणजे ब्राह्मण द्वेषापोटी किंवा महाराष्ट्रामधल्या या सगळ्या इतर लोकांनी छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला, या असूयेपोटी हे लोक वागतायत का? महाराष्ट्रामधलं सामाजिक वातावरण, महाराष्ट्र म्हणजे मराठी माणसांचा, छत्रपती शिवरायांप्रती इतर लोकांची असलेली आस्था यांना नाकारायची आहे का? संभाजी ब्रिगेड एका बाजूला बहुजनांचं नाव घेते आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येक माणसांना विरोध घेते, प्रत्येक माणसाच्या हेतूविषयी शंका उपस्थित करते. हे कशाचं लक्षण आहे? त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. मुळात छत्रपती संभाजी भोसलेंचा त्या रायगड विकास प्राधिकरणावरून पहिल्यांदा हकालपट्टी करण्यात यावी. विशाळगडाप्रमाणे जर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाबतीमध्ये, त्या स्थळाच्या बाबतीमध्ये जर काही घटना घडली तर महाराष्ट्रामधला धनगर समाज हे अजिबात खपवून घेणार नाही.
लक्ष्मण हाकेंना लक्ष्मण हाकेंना प्रश्न हा आहे की तुम्ही ज्या काही पुरावे देताय ठीक आहे, पण तुम्ही या सगळ्यावरून छत्रपती घराण्यांचा अपमान करताय असं नाही वाटत आहे?
तुम्ही म्हणताय की हे सगळे मिथ्स आहेत.
औरंगजेबाच्या कबरीवेळेस लक्ष्मण हाके गप्प राहिले, राहुल सोलापूरकरांनी अपमान केला लक्ष्मण हाके गप्प राहिले, प्रशांत कोरटकरांनी अपमान केला लक्ष्मण हाके गप्प राहिले. एक मिनिट प्रश्न होत्या, कौस्तुभ हा आपटेंनी अपमान केला त्यावेळेस लक्ष्मण हाके नाही बोलले.
कौस्तुभ आपटेंचं.
एक मिनिट प्रश्न कंप्लीट होत्या. आज रायगडाचा विषय निघाला की लक्ष्मण हाकेंना इतिहास तज्ञांना सोबत घेऊन पत्रकार परिषद घेण्याची गरज पडते.
हो,
हेच लक्ष्मण हाके राहुल सोलापूरकरच्या बरोबर
राहुल सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये मी बोललो आहे, कोरटकरांच्या बाबतीमध्ये मी बोललो आहे. आणि उरला प्रश्न दोन हजार बारा साली जी काही घटना घडलेली होती, तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटलांनी एका रात्रीत वाघ्याचा पुतळा परत आणून तिथं बसवलेला आहे. त्यावेळी धनगर समाजाने प्रतिकार केला होता, त्यात आम्हीच होतो, हेच सोनवणे साहेब होते, महादेव जानकर होते, अनेक गण.
नाही नाही त्यांनी उपोषण केलं आम्हाला,
आमचं आमचं म्हणणं एकच आहे, आमचं म्हणणं एकच आहे की ज्या होळकरांनी, ज्या टिळकांनी, ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी ज्या भावनेनं समाधीचा जीर्णोद्धार केला त्यावेळापासून आत्ता जवळजवळ किती वर्ष झालेले आहेत? सतरा ऐंशी वर्ष,
सव्वीस म्हणजे ऐंशी वर्ष, ऐंशी वर्ष.
ऐंशी वर्ष झालेले आहेत. एवढ्या कालावधीमध्ये कोणच तज्ज्ञ मंडळी नव्हती की संभाजी भोसलेंना एकतीस मे अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशतकोत्तर जन्म शताब्दी महोत्सव होतोय, हीच तारीख अल्टिमेटम द्यावीशी वाटली
आत्ताच का वा?
तुम्ही दोन वेगळे संदर्भ जोडताय असं नाही वाटत आहे का?
का? दोन संदर्भ, कसले संदर्भ?
महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं हा महाराष्ट्राचं
हा, आम्ही तेच विचारतोय, तेच विचारतोय आम्ही
महाराष्ट्राचं राजकारण हाके कलुषित करतायत असं वाटत नाही का? त्याचं उदाहरण सांगतो, तुम्ही दोन वेगळे संदर्भ जोडतायत सर.
आम्ही आम्ही सांगतो.
तीस तारीख एकतीस तारीख हा तारखेचा वाद नाहीये. अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे, ही खूप मोठी जयंती आहे आणि तुम्ही तो त्या वेळेला हे कारण जोडताय.
वाघ्या कुत्रा म्हटलं वाघ्या कुत्रा म्हटलं की होळकरांचा संदर्भ येतो, होळकरांच्या हेतूचा संदर्भ येतो. काही इतिहासकार जे दुकान लावून बसलेले आहेत त्यांच्या पूर्वजांनी छत्रपती शिवरायांच्या या सगळ्या गोष्टींना विरोध केलेला आहे, त्यावरती ते काहीच बोलत नाहीत.
तुम्ही म्हणताय की हे सगळे
होळकरांच्या हेतूविषयी शंका कसे काय घेतात?
नाही नाही त्यांनी त्यांच्या हेतूविषयी शंका
त्यांना
हा,
तुम्ही म्हणताय की हे सगळे मिथ्स आहेत, मग खरं कोणाचं मानायचं नेमकं?
हाके त्यांच्या हेतूविषयी शंका घेणं असं त्यांचं म्हणणं नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारीच ते उभं केलेलं आहे, त्याची उंची देखील त्या शिवाजी महाराजांच्या
त्याच्या बाजू
मग इतिहास तज्ज्ञ मंडळींनी महाराष्ट्र शासनानं तशी एखादी समिती नेमावी.
संसारात.
त्यांनी ते महाराष्ट्र शासनाला सांगायला पाहिजे होतं ना.
आत्ताच सोनवणी साहेबांनी सांगितलंय. हा, आम्ही तेच बोलतोय. हे कोण हे कोण आम्ही काढू म्हणणार आहे?
नाही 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 ते प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आता.
मग प्राधिकरणाच्या अध्यक्षात मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना कसं काय पत्र लिहू शकतात?
त्यांनी राज्य सरकारला सांगितलं, त्यांनी राज्य मुख्यमंत्र्यांना
प्राधिकरणाच्या
नाही, पुरातत्व खात्याला लिहू शकतात.
मग नाही नाही मुख्यमंत्री त्यांच्या थ्रू वर जातील ना.
अरे पुरातत्व खात्याला पत्र लिहायचं लिहिलं गेलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना अधिकार नाही तो.
पुरातत्व खात्याने सांगितलं शंभर वर्षाच्या जर वर अशी काही संरचना झाली तर ती ऐतिहासिक.
म्हणजे काढणं हा उद्देश आहे का?
नाही नाही काढणं उद्देश नाही, तुम्हाला सांगतोय पुरातत्व.
मग मग अभ्यास व्हावा ना त्याच्यावर.
मग अभ्यास आम्ही पण तेच म्हणतो, अभ्यास व्हावा, त्याच्यानंतर तुम्ही मग मुख्यमंत्र्यांना
हो, मग आता ते सांगितलं ना त्यांनी
तुम्ही डायरेक्ट
आणि शंभर वर्षाचे जे म्हटलेत ना ते चुकीचं बोललेत.
हा
मुळातच घटनेतच तरतूद आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी भारतातली जी काही स्मारकं असतील, मंदिरं असतील, ऐतिहासिक गोष्टी असतील, पुरातत्वीय गोष्टी असतील,
तर औरंगजेबच्या कबरीप्रमाणे ह्याच्यात पण बरेच ऐतिहासिक हे आहेत असं ते एकत्र बसून तुम्ही पण म्हटलं की सोडवलं पाहिजे वगैरे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना वगैरे तुम्ही
त्याच हो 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 एकत्र हे पहा, त्यासाठी मी तर हायकोर्टात जाणार आहे आणि जर असं काही झालंच खरोखर काढायचा प्रयत्न केला तर उपोषणाला जसा आधी बसलो होतो तसा परत एकदा बसणार आहे. प्रश्न आता तो नाही आहे. प्रश्न असा राहिला आहे की हे मुळात समाजामध्ये आता ते काल संभाजी महाराजांनी पत्र दिल्यानंतर जे समाजामध्ये जी खळबळ आपल्याला जाणवते किंवा सोशल मीडियावर जे वादळ जाणवते ते चिंताजनक आहे असं पत्रकारांनाही वाटलं पाहिजे.
सोशल मीडियावरती.
आणि हे वातावरण कुठेतरी आपल्याला उलटं निवळलं पाहिजे, कुठेतरी सौहार्द आणि शांती निर्माण केली पाहिजे. हे वाद पुन्हा पुन्हा इतिहासातले काढून त्याला आपण म्हणतो ना गळे मुर्दे उखाडायचे आणि त्याच्यावर लोकांनी आपल्या पोळ्या भाजायच्या आणि आपण शांत बसायचं, असं तर होऊ शकत नाही.
आता तेच सुरू आहे का सगळं?
तुम्ही म्हणताय की मिथ्स आहेत सगळे, मग कोण म्हणताय ते खरं आहे? एक एकीकडे एका एका इतिहास संशोधकाला विचारलं जातं, ते म्हणतायत की याचे इतिहास ऐतिहासिक कोणताही संदर्भ नाही आणि तुम्ही हे सगळं दाखवताय, ते म्हणतायत की मिथ्स आहेत, मग खरं नेमकं कोणाचं मानायचं?
हे पहा, प्रत्येक हे पहा जे संदर्भ आहे, हे पहा जे संदर्भ आहे ते मी तुम्हाला पुराव्यानिशीच दाखवले. म्हणजे हे काय मी बनवलेलं नाही आहे का जर्मनांचं लेखन मी बनवलेलं नाही आहे, हां, हे मी बनवलेले पुरावे नाही आहेत, यांनी पुरावे दाखवले. आता इंद्रजित सावंत जेव्हा दोन हजार बारा साली माझं पुस्तक प्रकाशित झालं त्यावेळेस त्यांचा मला फोन आला होता ना, ते म्हणाले जर्मनांचा जर पुरावा असेल तर मग मान्य करावं लागेल. आता ते प उलटून पडले, पुन्हा ते संभाजी ब्रिगेडची री ओढत आहेत. मला इतिहासकारांबद्दल, इतर इतिहासकारांबद्दल काही माझं म्हणणं नाही. मी सत्य आहे असाही माझा दावा नाही. मी फक्त माझ्या जवळ जे आहे पुरावे ते दाखवतो, जे माझ्याकडे नाही आहेत ते काही मी दाखवायचा प्रश्नच येत नाही. मी काहून ते बखर आणत नाही.
हाके साहेब, तुम्हाला प्रश्न असा आहे, एक मिनिट.
सर, सोनवणे सर, तुमच्यासाठी प्रश्न आहे. आता हे वारंवार प्रश्न असे इतिहास इतिहासातले आपल्या समोर येतात, मात्र खरं पुरावे कुठले आपण धरावे याचे काही मापदंड आहेत का? तुम्ही इतिहास अभ्यासक आहेत, तुमच्यासाठी हा प्रश्न.
त्या दोन मापदंड महत्त्वाचे आहेत. एक तर त्रयस्थ पुरावे, जसं आपण ह्युएनसंगने जे प्रवास वर्णन सहाव्या शतकात लिहिलं ते आपण भारतातल्या स्थितीबद्दल त्याचा एक महत्त्वाचा पुरावा मानतो. किंवा इत्सिंगने लिहिलेलं प्रवास वर्णन आहे त्याचा पुरावा आपण महत्त्वाचा मानतो, आपल्या भारतातल्या लेखनापेक्षा महत्त्वाचा मानतो, कारण तो पर्यायी दुय्यम पुरावा आहे आणि तो तिसऱ्या त्रयस्थ व्यक्तीने लिहिलेला आहे म्हणून. दुसरी गोष्ट अशी की पुरातत्वीय पुरावा जो असतो म्हणजे त्या काळातली शिल्प असतील, त्या काळातली कोणतेही बांधकामं असतील किंवा मंदिर असतील का मशिदी असतील किंवा काही असेल, तो एक पुरावा आपण इतिहासामध्ये महत्त्वाचा गृहीत धरतो. तिसरा गोष्ट मग पत्र, बखरी ही दुय्यम साधनं आहे. बखरींना प्रायमरी साधन, अगदी विका राजवाडीसुद्धा बखरींना दुय्यम दर्जाची साधनं म्हणायची. त्यामुळे जी पत्र असली तर तेच मी अस्सल मानणार, पत्र जर नसेल बखरीत लिहिले त्याला मी पुरावा मानणार नाही. म्हणजे बखरीमध्ये अनेक गो गोष्टी, दंतकथा, किंवदंतकथा इतक्या आलेल्या आहेत की आता खुद्द संभाजी राजांचं चरित्र जे आहे ते त्या बखरीतल्याच दंतकथांवरनं पूर्वी लिहिलं जायचं आणि ते विकृत आणि काय म्हणू आपण त्याला संभाजीराजांची बदनामी करणारे होतं. पण नंतर कमल गोखले असतील, वासी बेंद्रे असतील, यांनी त्यावेळचे जे डचांनी काय लिहिले, इंग्रजांनी काय लिहिले, फ्रेंचांनी काय लिहिले, त्यांच्यातला पत्रव्यवहार काय आहे आणि मोगलांच्या दरबारात काय लिहिलं गेलेलं आहे का आदिलशहाच्या दरबारात काय लिहिलं गेलेलं आहे, असा तुलनात्मक अभ्यास केला तेव्हाच हे संशोधन करून नव्याने चरित्र लिहिलं. आणि मग त्यांच्या चरित्राचे डाग पडलेले होते की ते बाहेर खाली होते, व्यसनी होते, नशेत बेधुंद राहायचे वगैरे जे काही दावे के केलेले होते बखरींनी, ते दावे खोटे निघाले. किंवा त्यांच्या जीवनात कोणत्या स्त्रिया आल्या होत्या त्यांनी पळवून नेली होती वगैरे, त्याच्यावर चित्रपटही निघाले होते. आपल्याला माहिती आहे थोरातांची कमळा वगैरे चित्रपट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पुरावे खरे कोणते मानायचे यासाठी मापदंड हा की कादंबरीला आपण इतिहास जसं मानत नाही तसं बखरींना आपण इतिहास मानू नये. आपण समकालीन साधनं काय आहेत आणि त्रयस्थ प्रवाशांनी काय लिहिलंय. आता ताजमहाल आहे, ताजमहालच्या संदर्भात बर्नियरने काय लिहिलंय, तो बाहेरचाच प्रवासी होता, किंवा इब्न बतुताने काय लिहिलंय, त्याचे पुरावे आपण जास्त ग्राह्य धरतो कारण ते त्रयस्थ लोक होते, कारण त्यांचे काही कोणते स्वतःचे व्यक्तिगत हेतू नव्हते, त्यामुळे त्यांच्या पुराव्यांकडे
हाके साहेब, तुम्हाला एक
हां,
गंभीरपणे पाहावं लागतं.
प्रश्न आहे, हाके साहेबांना एक प्रश्न आहे. तुम्ही आता उदाहरण देताना विशाळगडाचं उदाहरण दिलं की विशाळगडावरचं अतिक्रमण हटवलं गेलं.
दिलं. हो हो.
दोन अतिक्रमण होते, विशाळगड आणि प्रतापगड, अफजल खानाचं.
हम्म.
ते अतिक्रमण नव्हती का? आणि सरकारनं ते हटवण्याचा निर्णय घेतला, सरकारनं चूक केली का? अतिक्रमण वाढत चालली होती गडांवर, हे तर मान्य आहे तुम्हाला?
हे आत्ताच टायमिंग कसं काय आलं? एवढी वर्ष काय करत होते हे सगळे लोक? अगोदरच्या लोकांना काही कळतच नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, तुमचं म्हणणं आहे का सर?
कोण? हो आहे ना आमचं, मी म्हणतोय ना मी, संभाजी भोसलेंनाच का बोलावं लागतं हे?
बर.
त्यावेळी समित्या नव्हत्या, त्यावेळी Raje नव्हते, संभाजीचे अगोदरचे पूर्वज नव्हते, त्यावेळी त्यांनी शंका उपस्थित केली नाही. आता स्वतःचा राजकीय स्कोअर सेट करायला का? हा संभाजी भोसले महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही लोकांचं छत्रपती शिवरायांना एका जातीपुरतं मर्यादित करण्याचा एक घिनौना प्रयत्न संभाजी भोसले करतायत. इतर लोकांनी ज्यांनी कुणी काय केलं ते नाकारण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. महाराष्ट्रातल्या सर्व अठरा पगड पगड बारा मावळ, अरे हे आता बोलायचं म्हणलं तर खूप आहे. जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईकाची समाधी सुद्धा नाही, पुतळा सुद्धा नाही, त्याच्यावर एक साधं पत्र्याचं छप्पर सुद्धा नाही. हे दिसलं कधी या संभाजी भोसलेंना? कार्यकर्ता म्हणून मी हे प्रश्न उपस्थित करतोय. इतिहासकार तर इथं सोनवणी साहेब बसलेत, रामभाऊ लांडे आणि आमचे सोनवणी साहेब. तिकडून कुणाला सावंतांना आणा, कोकाटेंना आणा, कुणाला आणायचं त्यांना आणा, बसा ना एकदा समिती गठीत करावी शासनानं. पण महाराष्ट्रामधलं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न संभाजी का करतायत?
तसंच आता जसं संभाजी महाराजांनी पत्र लिहिलंय तसं तुम्ही काही ब- मुख्यमंत्र्यांकडे मागणी कराल आणि या संदर्भात या संदर्भात समिती नेमावी आणि त्याचा अभ्यास करून त्याचा निर्णय घ्यावा.
मुख्यमंत्र्यांकडे आम्ही आता ही प्रेस त्यासाठीच घेतली. निश्चित आम्ही पत्र लिहू, आम्ही कोर्टातही जाणार आहोत. सोनवणी साहेब आमच्या बरोबर आहेत. जे पुरावेच नाहीत म्हणतात त्यांना आम्ही पुरावे देण्याचा प्रयत्नही केलेला आहे. आणि अजून आम्ही बसू, पुरातत्व खात्यामध्ये जाऊ, तिथं आमची काही लोकं बसतील, त्यांची काही लोकं बसतील, पण महाराष्ट्रामधल्या पूर्वजांचा, होळकर असतील, फुले असतील, टिळक असतील, या लोकांच्या हेतूविषयी शंका तुम्ही उपस्थित करताय. त्यांना काही कळत नव्हतं त्यावेळी, तुमचे पूर्वज काही करत नव्हते आणि तुम्हीच जन्माला आले की तुम्ही काहीतरी मोठा दिवा लावला आणि तुम्ही महाराष्ट्रातलं वातावरण कलुषित करताय.
तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. विशाळगड आणि प्रतापगडावर जे अतिक्रमण होतं ते चुकीचं झालं की बरोबर झालं हटवल्यावर?
अरे बरोबर झालं का चुकीचं झालं?
त्याचं उत्तर नाही नसेल.
हो ना, मग इतकी वर्ष कसं काय चुकीचं बरोबर कळत नव्हतं, आत्ताच कसं काय?
पण पण देर आहे दुरुस्त आहे असं वाटतं का?
तुमचा हेतू काय?
जर विशाळगड आणि अ, प्रतापगडावरचे जे अ, अतिक्रमण हटवलं जात आहे, मग देर आहे दुरुस्त आहे असं वाटतं का? महाराजांची जी स्मारकं आहेत, महाराजांची जी स्मारकं आहेत, महाराजांची जी स्मारकं आणि किल्ले आहेत ते वाचवण्याची आता मोहीम हाती घेतली जाते, हे चांगलं का वाईट तुमच्या दृष्टीने?
देर आहे दुरुस्त आहे असं वा. अरे छत्रपती शिवरायांनी अफजल खानाची कबरच बांधली नसती ना, सांगा तुम्ही. त्याच समितीवरती संभाजी भोसलेंना नेमलंय. त्यांनी जे काही बांधकाम केलंय ते निकृष्ट दर्जाचं केलंय. हातानं जर त्याला असं ढकललं तरी ते पडतंय. त्याच्यावरचं लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी संभाजी भोसले या पद्धतीचे वर्तणूक करतायत. मी कार्यकर्ता, मी कार्यकर्त्याच्या भावनेनं बोलतोय.
नाही नाही, माझा परत तोच प्रश्न आहे की ही जी डागडुजी केली जाते सगळ्या किल्ल्यांची किंवा काय, तेव्हा
तुमचा थेट
मग डागडुजी करण्याऐवजी तुम्ही विशाळगड तिथं तिथं नेस्तनाबूत करणार, उद्या वाघ्या कुत्र्याचा पुतळा नेस्तनाबूत करणार, हे कोणी
त्यांना सुचलं नाही का? ऐका ना, ऐका ना, तेव्हा तेव्हा त्यांना सुचलं नाही तर आता सरकार तेव्हा
विशाळगडावर गेलेत का?
दिलं?
ऐका ना.
विशाळगडावर गेलेत का तुम्ही?
कोण गेलोय ना?
मग अतिक्रमण विशाळगडावरचं ना, त्याच्या समोरच हटवलंय.
अरे अतिक्रमण अफजल खानाचं असो किंवा विशाळगडचं असो किंवा अफजल आपल्या औरंगजेबाचं असो, समिती बसली पाहिजे त्याच्यावर. महाराष्ट्राचं वातावरण कलुषित कशाला करताय?
तुम्ही मुख्यमंत्र्यांना मागणी करायला पाहिजे सगळी.
हा
हा, आम्ही करतोयच ना मागणी.
ते तेच तर म्हणणं आहे. जसं संभाजीराजे पत्र लिहितात, तुम्ही पत्रकार परिषद घेण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना ही
संभाजीराजेंना विरोध म्हणून काय
आम्ही आम्ही मुख्यमंत्र्यांना मागणी करू, आम्ही कोर्टात जाऊ, करू
मागणी का नाही करत?
हाके साहेब, होळकरांची
आम्ही ते.
त्यांनी पहिले पत्र लिहिलं आणि नंतर ते पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना सांगणार आहेत.
होळकरांशी तुम्ही थेट त्या श्वान श्वान जो आहे त्या वा, एक मिनिट, वाघ्या श्वानांचा जो जो संदर्भ जोडताय होळकरांच्या कुटुंबाशी जोडताय, हाकेंचा विरोध त्या पुतळ्याला आहे की त्या नावाला आहे?
कुठल्या नावाला?
वाघ्या कुत्र्या त्या नावाला आहे, होळकरांशी संबंध जोडताय, बरोबर आहे?
बरोबर,
अनेकदा धनगर समाजाच्या अनेक नेत्यांनी किंवा खरं तर अभ्यासकांनी त्या नावाला पण विरोध केला. हाकेंचा विरोध त्या शिल्पाला आहे का नावाला आहे? शिल्प हटवण्याला आहे का त्या नावाला आहे?
कुठल्या नावाला
वाघ्या कुत्र्या या नावाला आहे का शिल्प हटवण्याला आहे? विरोध नेमका कशाला आहे?
विरोध? तिथून तिथून शिल्प. हे बघा, माझं काय म्हणणं आहे की श्वान आणि धनगर समाज हा एक वेगळा वेगळं नातं आहे. आणि छत्रपती शिवरायांचं किंवा आत्ता त्यांनी जे काही पुरावे दिले, मुळामध्ये हे जे काही श्वान आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही होळकरांच्या ज्या काही भावनेविषयी तुम्ही ज्या शंका उपस्थित करताय त्याला आहे आमचा विरोध.
अ, हाके सर, तुम्ही ओबीसीचा लढा उभारलेला आहे, ओबीसीच्या मुद्द्यावर तुम्ही अनेकदा बोलता, मात्र तुम्ही वाघ्या कुत्र्याचा जो शिल्प आहे त्याच्यात इंटरेस्ट घेतलाय, नेमकं काय साध्य करायचंय तुम्हाला किंवा कशासाठी पुढे आलात तुम्ही?
पुढं
प्रश्न असा आहे सर की हा प्रश्न आजचा नाही आहे, हा दोन हजार आठ पासूनचा प्रॉब्लेम होता. दरवर्षी हे शिवजयंतीच्या किंवा राज्याभिषेक दिनाच्या आधी आम्ही हा पुतळा काढणाराची मागणी संभाजी ब्रिगेड करत होती. मलाही प्रश्न पडला की या वाघ्याच्या मागे एवढे हात धुवून का लागलेत, वाघ्या एवढ्या याच्या डोळ्यात का सरतो? तर मी त्याचा अभ्यास करत गेलो, अभ्यास करत गेलो, मला काही पुरावे मिळत गेले आणि पुरावे मिळाल्यानंतर मग मी पुस्तकच लिहिलं, मी उपोषणही केलं, ते आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आता प्रश्न असा आहे की बारा साली गोष्ट तेरा वर्षानंतर पुन्हा का उकरून काढली जाते? कारण तो पुतळा काढला होता, परत बसवला, परत बसवला म्हणजे काहीतरी पाणी पुरातत्व खात्यानेच बसवला आहे. पुरातत्व खात्याला जर असं वाटलं असतं आपण म्हणतात त्याप्रमाणे की ही शंभर वर्षाच्या आतली गोष्ट आहे, त्याच्यामुळे तो काढला तर काढू द्यात, असं जर काही भावना असती तर परत पुतळा बसला नसता. परंतु तो परत बसवला आणि तो पुरातत्व खात्यानेच बसवला. त्यामुळे आता त्या पुतळ्याच्या संदर्भातला कोणताही निर्णय असो तो पुरातत्व खात्यालाच घ्यावा लागणार आहे. आणि पुरातत्व खातंही ह्या कधी घेऊ शकतो, ज्या वेळेस त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे डी एन ए चाचणी म्हणणं, ते उत्खनन करणं, हे सगळे सोपस्कार पूर्ण केल्याखेरीज ते शक्य नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणं किंवा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणं यात तसा काही पॉईंट नाही आहे. कारण मुळात संभाजी राजेंनी पत्रच चुकीच्या व्यक्तीला लिहिलं आहे की ज्याचा काही संबंधच नाही, ज्याला अधिकारच नाही, कोणताही अधिकार नाही आहे, अशा व्यक्तीला पत्र लिहिलं आहे. म्हणजे आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी असा हा प्रकार आहे.
सोमेश्वर.
संभाजी राजाला समजायला पाहिजे होतं की आपण मागणी कोणाकडे करतोय. हा झाला एक भाग. दुसरा भाग हा तो केंद्र सरकारच्या अखत्यारीतला प्रश्न आहे. त्यांनी पंतप्रधानांना दिलं असतं तर एक वेळ चाललं असतं, ते क्षम्य ते क्षम्य झालं असतं, परंतु तसंही त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणजे त्यांना काहीतरी त्यांचा काहीतरी राजकीय हेतू असला पाहिजे, पण मला राजकारणाशी काही देणं घेणं नाही आहे. माझं म्हणणं काय आहे की वाघ्या नाव जे आहे हे दिसतंय आपल्या पुराव्यांमध्ये दिसतंय. जर्मनांनी सुद्धा ते वाघ्या नावच वापरलेलं आहे. गो चिंग गोगटेंनी महाराष्ट्रातील किल्ले या पुस्तकातही एकोणीसशे पाचला प्रकाशित झालं आहे, त्यातही त्यांनी वाघ्या हेच नाव वापरलेलं आहे. एकोणीसशे एकोणीसला राम गणेश गडकरींनी नाटक लिहिलं आहे, त्यातही वाघ्याच वापरलं आणि त्यात समाधी आहे, शिवसमाधी शेजारी. आणि आताचा जो पुतळा आहे तो बांधला कधी, म्हणजे आताचा जो बनवला गेला आहे पंचधातूचा, तो एकोणीसशे छत्तीस साली बसला आणि पूर्वीचा तो पाषाणातला होता, हे जर्मन पुरावे सांगतायत. म्हणजे वाघ्या नावाचा आणि वाघ्याचा नावाचा वाघ्या काल्पनिक नाही, वाघ्या नाव काल्पनिक नाही, कुत्रा काल्पनिक नाही आणि त्याची स्वामीनिष्ठेच्या कथा ज्या आहेत, दंतकथा ज्या आहेत, आता इतिहासात जसं हिरकणीचे असतं.
सर, तुम्ही एक इतिहास अभ्यासक आहात, तर इतिहासाची तोडमोड केली जाते, मोडतोड केली जाते, याचं तुमच्या मनात दुःख आहे का? हा एक प्रश्न. आणि दुसरं, मुख्यमंत्र्यांना तुम्ही स्वतः पत्र लिहून या संदर्भात त्यांच्या कानावर माहिती टाकणार आहात का?
दोन गोष्टी, इतिहासाची तोडमोड किंवा इतिहासाचे जे खेळलं जातं किंवा पॉलिटिकली मोटिवेटेड इतिहासकार जे इतिहासाचं रूप बदलतात आणि सध्या ते प्रमाण पण कोणी संघवादी इतिहासकार असतो, कोणी ब्रिगेडवादी इतिहासकार असतो. मी ना संघाचा ना ब्रिगेडचा ना बहुजनवादी पण आहे. माझा संबंध फक्त जे मला इतिहासातलं सत्य दिसतं त्या सत्याशी घेणं देणं आहे. ते म्हणजे तुकारामांची जी युक्ती आहे, सत्य असत तशी मन केले ग्वाही मानेल नाही बहुमता. आता मी ही भूमिका घेतो, मी तर धनगर नाही आहे, लक्षात घ्या. तरीसुद्धा मी या प्रश्नामध्ये सुरुवातीपासून काय आहे, कारण मला माहिती आहे की वाघ्या कुत्रा हा ऐतिहासिक आहे, त्यामुळे मी या प्रश्नामध्ये सुरुवातीपासूनच गुंतलेला आहे. आता राहिली मुख्यमंत्र्यांच्या पत्राची गोष्ट. काल मी Mumbai वरनं परत आलो. Mumbai ला माझा समता महोत्सव होता, त्याच्यात व्याख्यान होतं. मी काल परवा रात्री उशिरा परत आलो आणि सकाळी दहा साडेदहाला जागा झालो आणि तेव्हापासून चॅनलचे फोन की हे असं असं झालं. मला ते माहितीही नव्हतं की यांनी काय ते पत्र लिहिले संभाजीराजेंनी. मग ते पत्र मिळवलं, ते वाचलं, पण सारा दिवस माझा चॅनल्स आणि काही लाईव्ह करण्यामध्ये दिवस गेला, यामध्ये ते राहून गेलं. आणि आता ही प्रेस कॉन्फरन्स आहे. यानंतर मी काय करणार, मी फक्त मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार नाही आहे, मी राज्यपालांना लिहील, मुख्यमंत्र्यांना लिहील, विरोधी पक्षाला लिहील, पंतप्रधानांना लिहील, सांस्कृतिक मंत्रालयाला पत्र लिहील आणि हायकोर्टामध्ये अशा प्रकारची कोणती अनैतिहासिक वक्तव्य करून कोणताही वाद, म्हणजे फक्त वाघ्या कुत्राच नव्हे, महाराष्ट्रातल्या कोणत्याही ऐतिहासिक स्थानाबद्दल काहीतरी उपद्व्यापी बोलून समाजामध्ये तेढ निर्माण करू नये, याच्यावर बंदी घालावी किंवा याच्यावर काहीतरी एक काय म्हणतो आपण सेव मोटो एक दाखल करावं आणि याच्यावर सरसकट बंदी घालावी. कुणी अशा प्रश्नांबद्दल बोलू नये. हे इतिहासकारांचं काम ते इतिहासकारांना करू देत ना. इतिहासकारांमध्ये मतभेद असू शकतात, पुराव्याकडे
अनेक गोष्टीमध्ये इतिहास अभ्यासकांचेच
जन्मा
हाके साहेब, तुम्ही कलुषित
मतभेद आहेत, त्याच्यामुळे हा सगळा वाद निर्माण होतोय का?
हा
अनेक गोष्टीमध्ये इतिहास अभ्यासकांमध्येच मतभेद आहेत,
तो काय
छत्रपती शिवरायांच्या जन्म तारखेवरूनच वाद आहे ना, मिटला का?
मग त्याच्यामुळे सगळे हा
त्याच्यावर सोल्युशन निघालं का?
कसा आहे आता बघा, शिवजयंती यंदा पहिल्यांदा दोन वेळा साजरी झाली आणि धूमधडाका साजरी झाली. पूर्वी तिथीला व्हायची पण एवढी मोठ्या प्रमाणात नाही, पण यंदा कशी झाली? कारण सरकार कोणत्या पक्षाचं आहे, कोणत्या विचारसरणीचं आहे, त्यानुसार हा इतिहासकार सुद्धा आपली भूमिका बदलतात, कारण त्यांचे व्यक्तिगत स्वार्थ असतात ना, त्यांना पदं पाहिजे असतात, पारितोषिकं पाहिजे
सरकारवर इतिहास बदलतो.
त्यांचा राजकीय
असतात, कोणती समिती पाहिजे असते. त्याला आपण पॉलिटिकल मोटिवेटेड हिस्टॉरियन्स म्हणतो. आणि हे असे हिस्टॉरियन्स हे इतिहासाचे खुनी आहेत आणि अशा इतिहासकारांना इतिहासकार मानणं हा सुद्धा गुन्हा आहे असं मला व्यक्तिशः वाटतं.
हाके साहेब, तुम्ही म्हणाला की महाराष्ट्राचं वातावरण जे आहे ते कलुषित केलं जाते. शंभर टक्के तुम्ही म्हणताय, तुम्ही राजकारणात समाजकारणात ऍक्टिव्ह आहात, मान्य आहे. नितेश राणे आणि म्हात्रेंनी ज्यावेळेस खरं तर जो संसदेत औरंगजेबाच्या कबरीचा विषय निघाला, नितेश राणेंनी समोर येऊन बोलले की कबर उखडून काढू, उपमुख्यमंत्र्यांनी बोलले, विधिमंडळात त्याच्यावर चर्चा झाली, त्यावेळेस महाराष्ट्राचं वातावरण कलुषित झालं नाही का?
झालंच ना, प्रश्नच नाही.
तुम्ही विरोध नाही केला?
हो, दंगल झाली नागपूरची, ती कशाचा परिपाक आहे?
तुम्ही त्यावेळेस विरोध नाही केला?
बोललोय मी, प्रत्येक ठिकाणी बोललोय, फक्त प्रेस घेतली नाही, मी गावावरून बोललो, एवढाच विषय आहे. माझ्या पोस्ट पण आहेत, वाटतं मी तुम्हाला दाखवतो.
औरंगजेबाच्या कबरीवर काय तुमचं आता हे म्हणणं?
कबर काढावी की नाही काढावी?
तुमचं समर्थन
अरे कबर काढावी का नाही काढावी हे बघा, मला सांगा, तुम्ही इतिहास नाकारू शकणार आहे का? काढली म्हणून औरंगजेब हे पात्र गायब होणार आहे का?
मग तसंच वाघ्याचा पुतळा काढला, वाघ्याचा पुतळा काढला तरी.
आता एकीकडे एकीकडे असं बोललं जातं की इतिहासकार राजकारण्यांच्या पदानुसार आपली भूमिका बदलतात, एकीकडे तुम्ही म्हणता की कबर काढली तर इतिहास पुसला जाणार आहे. नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे या सगळ्यामध्ये?
महाराष्ट्रातलं सध्याचं वातावरण कलुषित होऊ नये,
मग कबर असावी का नसावी?
त्याची महत्वाची कारणं काय वाटतात?
तेच सांगतो ना. कुणाच्या वागण्यामुळं, कुणाच्या अशा इतिहासकार बनण्यामुळं आणि हातामध्ये घेऊन आम्ही म्हणेल ते, अशी जर कुणाची भूमिका असेल तर त्याला ते समाज विघातक आहे ना.
महाराष्ट्र कलुषित होण्याची महत्वाची कारणं काय वाटतात आताच्या सिनारिओ?
सोनवणे सर, ऐका ना, ऐका ना, तुम्ही राम गणेश गडकरींचा उल्लेख केला, तुमच्या संदर्भ दिले पुस्तका पुस्तकाचा राजसन्यास नाटकाची अर्पण पत्रिका त्यासाठी सांगितली, परंतु संभाजीराजेंबद्दल राम गणेश गडकरींनी जे लिहिलंय त्याच्यावरून देखील मोठा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे राम गणेश गडकरींची माहिती परिपूर्ण आहे याला असं कसं म्हणू शकतो?
पहिली गोष्ट अशी आहे, ते नाटक आहे. आपण काय करतो, छावा चित्रपट बघून आपण संभाजी महाराजांचा इतिहास शोधतो. कादंबऱ्या, नाटकं ही इतिहासाची साधनं अजिबात नाही आहेत. ती कथाकार कलाकार, मी कादंबरीकारही आहे, त्यामुळे मी इतिहासालाच कादंबरी लिहितो. त्यामुळे मला काही काल्पनिक प्रसंग निर्माण करायचा तर मी माझ्या मगदुराप्रमाणे, माझ्या आवडीप्रमाणे ते निर्माण करतो. आणि मुळात राजसन्यास नाटक हे अपूर्ण आहे, ते मुळात अपूर्ण नाटक आहे, पण त्याची जी अर्पण पत्रिका आहे ती मात्र पूर्ण स्वरूपात उपलब्ध आहे. माझा मुद्दा वाघ्याच्या संदर्भात त्या अर्पण पत्रिकेपुरता मर्यादित आहे की त्यांनी वाघ्या आहे, त्याच्या शिवसमाधी शेजारीच त्याची समाधी आहे, हे त्या अर्पण पत्रिकेत लिहिले. म्हणजे तो त्यांना जर ती नसती, समाधीच नसती तर राम गणेश गडकरी कशा लिहिली लिहितील? लिहिलं नसतं त्यांनी.
पण सर, जो अपूर्ण माहितीच्या आधारे संभाजीराजेंबद्दल अशा पद्धतीने, भले ते नाटक अपूर्ण आहे म्हणून आपण तो एक मुद्दा समजू शकतो, परंतु ज्याची माहितीच अपूर्ण आहे किंवा चुकीची आहे तर त्याला वाघ्याबद्दल तरी पूर्ण माहिती आहे असं कसं म्हणतात?
आता पहिली गोष्ट अशी आहे, वाघ्याचा समाधी, त्यांनी समाधी हा शब्द वापरला आहे, समाधी आहे आणि ज्या काही तो स्वामी भक्त होता, एकनिष्ठ होता, या सगळ्या दंतकथा पसरलेल्या असेल, त्यावरनं त्यांनी ते स्वामी भक्तीची वगैरे दिली असेल. कुत्रा स्वामी भक्त साधारणपणे असतो असं मानलं जातं. त्यामुळे ते आपण एका नाटककाराचं किंवा तो फार कलात्मक लिहायचे राम गणेश गडकरी आपल्याला माहिती, त्यामुळे त्यांनी केलेली ती काय म्हणू आपण त्याला ती मांडणी त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी ती मांडणी केलेली आहे. परंतु नाटकाचा जो भाग आहे, इतिहासकार काय म्हणजे कादंबरी काय काय करतो, त्याला जे संदर्भ उपलब्ध होतात, म्हणजे आता विश्वास पाठांनी पानिपत लिहिली, त्याच्यानंतर पानिपत संदर्भात अनेक नवीन पुरावे पुढे आले, मग त्यांनी ती कादंबरी परत बद पूर्ण बदलून टाकायची का? तसं होत नाही. ती त्यांनी जी काही लिहिली ती लिहिली. किंवा छावा ह्या कादंबरी जी आहे ज्याचा चित्रपट निघाला, ते छावा कादंबरी त्यावेळेस शिवाजी सावंतांना जे पुरावे उपलब्ध होते किंवा जी माहिती उपलब्ध होती, कारण कादंबरीकार काय करतो, तो दंतकथाही वापरतो, इतिहासातले वापरतो आणि परस्पर विरुद्ध पुरावे असते तर मग सोयीचा पुरावा कोणता वाटतो आपल्या कथेला तो तो वापरतो.
हाके सर,
त्यामुळे आपण ते कादंबरीकार नाटककारांना दोष देऊ शकत नाही.
एक मिनिट, औरंगजेबाच्याच कबरीवर जे झालं, उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून विनंती करणार का की महाराष्ट्राचे कलुषित?
करणार की, करणार हो, निश्चित निश्चित लिहिणार.
उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार का?
हाके साहेब, तुम्ही म्हणताय महाराष्ट्राचं वातावरण खराब होणार आहे.
कधी लिहिणार?
तुम्हाला सरकारवर विश्वास नाही का की हे खराब होऊ देणार नाहीत इकडे जे
सरकारनं, सरकारची जबाबदारी आहे उलट अशा लोकांना तंबी द्यायची, अशा लोकांना अशा ठिकाणी ठेवणंच चुकीचं आहे मुळात.
पण तुम्हाला कसं काय अगोदर इनपुट आले? तुम्हाला अगोदर काही इनपुट आलेत का असं वातावरण होणार आहे तीस तारखेला ते पत्राचं
त्यांनी दिलंय ना, अल्टिमेटम दिलाय की इनपुट यायचं काय कारण आहे? संभाजी भोसलेंनी सांगितलं एकतीस मेची तारीख, एकतीस मेच तारीख कशी काय संभाजी भोसलेंना सापडली?
तुम्हाला सरकारवर विश्वास नाही का?
नाही विश्वास यांच्यावर, यांच्यावर कारवाई नाही होणार नसेल किंवा त्यांना तंबी देणार नसतील तर कसा विश्वास ठेवायचा आम्ही?
हो, तुमची मागणी आहे का ते जे
म्हणजे अहिल्यादेवी होळकरांच्या,
शिल्प आहे त्याची उंची आहे ती त्या तुमची मागणी आहे का ती?
अहो ते ठरवतील ना तज्ज्ञ मंडळी आमचे.
हे पहा
बघा इथं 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 समिती गठीत व्हावी.
त्यांनी जशी हटवण्याची मागणी केली आहे तशी तुमची मागणी आहे का ती कमी करावं,
हे
ऐका ना, आता
उंची कमी
पहा
तुम्ही
करावी आणि ते बाजूला घ्यावं, जवळ नको असं त्यांचं म्हणणं आहे.
हो सांगू ना,
नाही, हा पुतळा आहे, त्यात वाघ्या कुत्र्याची समाधी शिवस्मारकापेक्षा उंच आहे असं कुठे दिसतंय?
त्यांचं म्हणणं आहे असं उंच.
त्यांचं काही म्हणणं आहे,
त्यांचं ऐका म्हणणं काय असू शकतं, त्याला त्याला काही इलाज नाही, आपण कोणाचं तोंड धरू शकत नाही.
हाके साहेब, तुम्ही आत्ता म्हटलात की संभाजी महाराजांमुळं वातावरण कलुषित होतंय, पण मागच्या अनेक महिने नितेश रा निलेश राणे जे आहेत, नितेश राणे जे काय वादग्रस्त विधान करतात, तुम्ही त्यांच्या संदर्भात कधी स्पष्ट भूमिका घेतलेली दिसत नाही.
बोललोय आम्ही नागपूरचं प्रकरण. हे बघा, नागपूरचं प्रकरणच त्यांच्यामुळे घडलंय. मी आता बोलतोय ना, तुमच्या समोर बोलतोय, मीडिया समोर, महाराष्ट्रासमोर बोलतोय.
त्यांची राजीनाम्याची मागणी करताय का?
हे बघा कोरटकर, सोलापूरकर, मी तुम्हाला बाईट देतो, त्या लावा परत देतो मी तुम्हाला. मग कशाला तुम्ही प्रश्न कसं काय उपस्थित करताय?
मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागणार काय?
अरे हो, आम्ही झालंच ना वातावरण तसं.
नितेश राणेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा तुम्ही.